काय झालं अपू नायरा? एअरपोर्टच वाटते ना असं.
लगेच बंद होतं.
नायरा काय झाली? Airport road. Nairo Devarsh Dubai Dubai picnic. Bye bye. Mumbai airport. Naira चालली उज्जैनला. एअरपोर्ट <laughs> आलेली आहे. नायरा काय चाललो अपू? जय महाकाल. मुंबई एअरपोर्ट बघू शकता अशी लाइटिंग लावलेली आहे. आता आम्ही चाललो इंदोर. जय महाकाल. नायरा खुश झालेली आहे पक्की. येऊन बसवच आहे तिला. लय मजा नायरा. फोटोशूट चालू आहे. व्हिडिओ आहे. देवर्ष वजन काटा आलेला आहे. बॅगा तर जातीन वजनाला. नायरा बॅग्या नायरा बॅगा गेल्या अटकल्या. आता आम्हाला तिकीट मिळलेले आहे येऊनाच्या. आता आम्ही जाऊ येऊनान. सगळे खुशान.
फर्स्ट टाइम युनान बसेल भाविका आणि नायरा. पहिली टाइम युनान बसेल. देवर्स पण, दिती पण आणि इंडिया तर मालकच आहे Indigo चा. सगळे खुशान. एअरपोर्ट बघा आमचे वेसावा कोळीवाड्याचं.
ते त्या साईडला. हा, चल या साईडला या.
तिकीट दाखव नायरा. लय नायरा लय खुश आहे. तिकीट दाखव, तिकीट. नायरा, नायरा, हे बघ मॅकडोनल्ड मध्ये सगळ्यांना भूक लागलेली आहे आता. नायरा भूक लागलेली आहे पक्की.
इधर गल्फ और ये है ना, चार्ली अल्फा नहीं है.
फ्लाईट आलेली आहे आमची Indigo. आम्ही जाणार आता इंडो. पब्लिक भरलेलं आहे एअरपोर्ट वर. बघा कवरा पब्लिक जमलेला आहे. इवान आता येईल. आमची नायरा नाचते, मजा करते.
Other one is like
Naira, कसं वाटते तुला? वाव, लय खुश आहे नायरा आमची. इवनान बसवतोय तिला. चाललो आता आपला ना इवनानात. Bye bye. Full on,
Two twenty nine plus two.
full on. आमचं इवान फुल झालेलं आहे. आता उरेल ढगान. नायरा आमची लय खुश झालेली आहे. नायरा लय खुश झालेली आहे नायरा आमची. इंदर देवर्स, चला जेजुरान. कारे पठार उरव भंडार. हेलकोट हेलकोट, जय मल्हार.
Cabin crew seats for takeoff. Confirm cabin clearance.
कसं वाटते बघा रातचे बारा येऊना बसूनशी मुंबई.
मस्त वाटते मुंबई, ENJOY येते फ्लाईटमध्ये बसून. सगळ्यांना मजा आली येऊन बसून. आता आम्ही पोचू इंदोरला. आता आमचा एअरपोर्ट येईल. आता वाजले रातचे साडे अकरा. आता आम्ही देऊ इंदोर एअरपोर्टवर. लय थंडी आहे, बघा कशी थंडी आहे. पोचलो आपण इंदोरला. हातला बॅग या काय आपल्या बॅग या काय हान आपल्या बॅग या. नायरा, आपली बॅग काय आहे? बॅग आयली आपली. नायरा, बॅग आयली आपली. व बॅग आयली. वा, बॅग आयली.